आमच्या इथे प्रभाग क्रमांक 54 आणि प्रभाग क्रमांक 64 म्हणून जो शासन आपल्या दारी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, त्यामध्ये जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि आपले जे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण इथे राबवलेला आहे. आणि हा खरंच कार्यक्रम जो चालू आहे, हा जो उपक्रम की ह्याच्या अगोदर नागरिकांना शासनाच्या काही ज्या योजना आहेत त्या समजत नव्हत्या किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या योजना संपूर्ण लोकांपर्यंत त्या पोहोचवलेल्या आहेत आणि त्यांना समजून सांगितलेलं आहे की ह्या संपूर्ण ज्या योजना आहेत त्याचा तुम्ही लाभ घ्या. डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आपले यांचं मनापासून आभार मानतो की हा कार्यक्रम त्यांनी आमच्या इथे राबवायला आम्हाला एक सहकार्य केलं आणि आम्ही लोकांपर्यंत त्यांच्या ज्या मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या मनातल्या भावना आहेत, खासदारांच्या ज्या भावना आहेत की त्यांना लोकांसाठी काय करायचं आहे त्यापर्यंत आम्ही पोचवू शकलो, याबद्दल मी खासदारांचे आणि मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद मानतो. तसेच आपले नगरसेवक श्री विश्वनाथ राणे साहेब यांच्या सहकार्याने हा आपण इथे कार्यक्रम राबवलेला आहे. महापौर विनिताताई राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवला आहे. तसेच त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो.